वडगाव कांदळी ते भोरवाडी रस्त्याच्या कामाचे दिवाळीपूर्वी खडीकरण करण्यात आले, परंतु पावसाळा सुरू झाल्याने त्याचे डांबरीकरणाचे काम थांबवले. ग्रामस्थांनी ठेकेदारास विचारणा केली असता पावसाळा संपल्यानंतर डांबरीकरण करून देतो असे सांगितले, परंतु पावसाळा संपून आता तीन महिने उलटले तरी या रस्त्याला डांबर पडले नाही. त्यामुळे खडीकरण केलेला रस्ता पूर्ण उखडून गेला आहे. मोठ्या गाड्या व मोटारसायकल त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी या रस्त्यावरून प्रवास करत असतात, जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. या रस्त्यावर अनेक अपघात घडले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना त्रास होत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी, लोकप्रतिनिधी बघ्याची भूमिका घेत आहेत. याबाबत वारंवार तक्रारी करूनही वडगाव कांदळीकरांची हाल अपेष्टा थांबत नाही. तर शालेय विद्यार्थी रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे दोन ते तीन किलोमीटर पायी प्रवास करत आहेत. रस्त्याच्या अडचणीमुळे आठवडे बाजारावरही मोठा परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. कुणीही आंदोलन करा नाहीतर कुणीही श्रेय घ्या, पण आमचा रस्ता करा हे म्हणण्याची वेळ आज ग्रामस्थांवर आली आहे. तरी संबंधित ठेकेदार, बांधकाम विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील हीच अपेक्षा.
सुटले शाळा शाळेत जाताना खूप त्रा त्रास होते. अकरा अकरा वाजता साडे अकरा वाजता आमची शाळा भरते. आम्ही घरून पण अर्धा तास लवकर निघायला लागतं, कारण इथे जाताना याच रस्त्याला आम्हाला बोरवाडीतून तर मुख्यमाळपर्यंत जाताना एवढं वेळ लागत नाही, एवढा वेळ या रस्त्याला लागतो. त्यासाठी कृपया आम्ही विनंती करतो का रस्ता रस्त्याचं काम करा म्हणून.
आम्ही दररोज जातो, आम्हाला खूप त्रास होतो. घरी गेले का मम्मी ते ओरडतात, म्हणते एवढा वेळ का लागला, कारण हा रोड एवढा वेळ लागतो की तिथून आम्हाला पट पाच मिनिटात त्या रोडने जाता येतो, पण या रोडने आम्हाला अर्धा तास लागतो. सायकलच्या रिंगा बिंगा तुटतात, फार पाय बी दुखतात. आणि संध्याकाळी मग सायकल का सायकल पंक्चर असली का पैसे मागितले का घरचे पैसे नाही देते. त्यासाठी हा रोड लवकरात लवकर नीट व्हावा अशी आमची विनंती आहे.
अ, तुम्ही इथं बघताय की इकडे ऊस, इकडे ऊस, सगळीकडे ऊस आहे. आम्हाला घरी जायला घरी जायला लई टाईम लागतो आणि घरचे घरी गेलो का घरचे पण ओरडतात आणि सकाळचं येताना अ, खूप वेळ लागतो. आणि इथं आलं का इकडून शाळेत गेलं का अ, हातपाय दुखतात, काही करूशी नाही वाटत. आणि शाळेत गेलं का शिक्षक लोक व- ओरडतात आणि अ, त्यामुळे या रस्त्याचं काम लवकरात लवकर करावं अशी माझी विनंती.
रस्ता एवढा खराब आहे की मला सायकल चालवता येत नाही, पाय पाय जावं लागते. त्यासाठी रोडचं काम व्हावं अशी नम्र विनंती.
रोज टाईम होतो या खड्ड्यांमुळे शाळेत जायला पण उशीर होतो. उशिरा गेल्यामुळं आम्हाला सर ओरडतात आणि दररोज संध्याकाळी जायला उशीर होतो. आणि दररोज या खड्ड्यांमुळं माझी मैत्रीण सायकलवरून पडते आणि या खड्ड्यांमुळं आमच्या सायकली पण खूप पंक्चर होतात, सायकली बिघडतात.
आमची अशी इच्छा आहे की हा रस्ता लवकर दुरुस्त व्हावा.
ते ठेकेदाराला मी फोन केला का लोकांचे हाल होतात बाबा, गाडी जाताना लोकांचे कंबर दुखायला लागली, तू लवकर काम कर. त्यांनी दिवाळीच्या अगोदर काम केलं, त्याच्या अगोदर त्याच्यावर हे हे टा डांबर टाका अगोदर त्यांनी डांबर टाकलं नाही. आम्ही फोन केला तर आम्हाला उडउडीची उत्तरं देतो, आमच्याकडं लेबर उपलब्ध नाहीत, हे नाही म्हणून हा फसवणी फसवणूक करतो. त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मी म्हणतो.
आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी पवारमाळा ते वडगाव कांदळी हा रस्ता अतिशय बिकट अशा प्रकारचा झालेला आहे. खड्डा इतका भयानक अशा प्रकारचे खड्डे पडलेत की बोरवाडी ते वडगाव कांदळी, आपलं वडगाव ही एक मोठी शाळा, हिंदमाता विद्यालय म्हणून शाळा या ठिकाणी असताना शाळेतले विद्यार्थी, लहान लहान छोटे छोटे विद्यार्थी विद्यार्थिनी या शाळेत रोज ये जा करत असतात. त्याचप्रमाणे आबालवृद्ध, त्याचप्रमाणे महिला मंडळी, त्याचप्रमाणे तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. परंतु संबंधित ठेकेदार जो कोणी असेल, शशी देवकर म्हणून ज्या ठेकेदाराने हे काम दिलं होतं, परंतु त्यांनी दिवाळीपूर्वीच या ठिकाणी काम करून देण्याचं आश्वासन त्याने या ठिकाणी दिलं होतं, परंतु त्याने त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं खऱ्या अर्थाने या दर रस्त्याची दुरुस्त झाली आणि त्या दुरुस्तीचं खऱ्या अर्थानं वडगाव कांदळी ग्रामस्थांनी, त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांची दखल घ्यावी आणि हा रस्ता पूर्वपदावर येण्यासाठी आणि आमच्या स तमाम विद्यार्थी नागरिकांसाठी त्वरित उपलब्ध करून द्यावा, चांगल्या प्रकारची सोय या ठिकाणी करून द्यावी. रस्त्याची दुरवस्था फार भयानक आहे, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी लवकरात लवकर करावं आणि शालेय विद्यार्थ्यांना
कोण कोणाला सांगणार तुम्ही सांग.
ग्रामपंचायत किंवा संबंधित ठेकेदार किंवा अधिकारी यांनी या कार्य का काय दखल घ्यावी आणि ह्या चॅनलने या ठिकाणी आपला दखल घेतली, ग्रामस्थांच्या विनंतीला मान दिला, या ठिकाणी आलात आणि आमच्या रस्त्याची दुरवस्था दाखवली, त्याबद्दल त्यांचं आमच्या वडगाव कांदळी ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे पवारमाळा आणि भोरवाडी वडगाव कांदळीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभार मानतो या ठिकाणी थांबतो.
ती.
आपण या ठिकाणी आता पाहतोय भोरवाडी भोरवाडी आणि वडगाव हा जो मुख्य रोड आहे हा सर्व ग्रामस्थांचा दळणवळणाचं मुख्य साधन असा हा रोड आहे आणि हा रोड इतका अतिशय दुरावस्था या रोडची झालेली आहे. हा रोड पी डब्ल्यू खात्यातून झाला आहे की आमदार निधीतून झाला आहे, मुख्यमंत्री निधीतून झाला आहे, हे त्या संबंधित नेते मंडळींनी त्याचप्रमाणे त्या ठेकेदारांनी त्याची दखल घ्यावी आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी सर्व ग्रामस्थांकडून त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांकडून याची मागणी आहे. मोठ्या प्रमाणात आता आम्ही या ठिकाणी जातो, वयस्कर माणसं आहेत त्यांच्या मणक्यांना देखील त्रास होतो, नवे नवे जे तरुण आहेत त्या तरुणांना देखील इतका त्रास होतो. असा हा दुर्मिळ असा रोड खराब झालेला आहे आणि हा जो रोड आहे या याचा परिणाम असा झाला आहे, जो आठवडे बाजार आहे या आठवडे बाजारावर बाजारावरती खूप असा परिणाम झाला आहे. ग्राहक या ठिकाणी येत नाहीत कारण त्यांना रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं लोक या बाजाराकडे दुर्लक्ष करू लागलेले आहेत. त्यामुळे देखील या ठिकाणी खूप या व्यापाऱ्यांना त्रास होतोय आणि ते व्यापारी उद्या उद्या कदाचित बाजारसुद्धा बंद पडण्याची शक्यता आहे. इतका परिणाम या ठिकाणी झालेला आहे. आणि आपण बातम्या पाहतच आहोत. या बातम्यांमध्ये आत्ता या आठवड्यामध्ये आठवड्यापूर्वी आपण पाहिलं असेल नेते मंडळी कसे रस्त्याचं श्रेय घेण्यासाठी भांडतायत, कोणी रस्त्याचं काम नीट झालं नाही म्हणून आंदोलन करतायत, कोणी मी रस्ता बनवलाय म्हणून उद्घाटनासाठी येतात. परंतु खरं पाहिलं ना, आमचं असं एकच नागरिकांकडून एकच विनंती आहे, या रस्त्याचं कोणीही श्रेय घ्या, कोणीही त्याचं नाव मोठं करा की आम्ही केलं आहे, परंतु हा रस्ता प्रामुख्याने तुम्ही लवकरात लवकर हा रस्ता मार्गी लावावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेल्या सर्व तरुण मित्रमंडळींच्या वतीनं मी विनंती करतो. त्याचप्रमाणे या चॅनेलचं कामच आहे, त्यांचं हे कर्तृत्व आहे आणि त्यांनी ते पार पाडले, त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद करतो.
बोरवाडी वडगावमधील जो रस्ता आहे, मधला रस्ता, हा रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळं खूप खड्डे झाले त्या रस्त्याला आणि त्या रस्त्यावर खूप खड्डे झाल्यामुळं बाजारावर इतका परिणाम झालेला आहे की वरचं जे कस्टमर आहे ते खाली येऊच शकत नाही, त्यांना नीट पायाने सुद्धा चालता येत नाही. त्याच्यामुळं खूप अवस्था बेकार अवस्था झाली आणि तो लवकरात लवकर दुरुस्त व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
ह्या खराब रस्त्यामुळे गाडीची फार नुकसान होती. गाडी दर आठवड्याला पंक्चर होती, गाडीचे नट ना नट सगळे ढिले झालेले आणि रस्त्यामुळे आहे ना सर्वांचे सर्वांचे असे ब- म्हणजे हाडं ना गाडं मोकळी झालेली त्याच्यात, त्यामुळं गाडी मोटरसायकल काय किंवा मोठी गाडी काय चालवणे अवघड झालेली. त्यामुळं सर्व जे प्रतिनिधी किंवा कोणी या याच्यावर हे आहे त्यांनी लवकर हा शासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन एवढा रस्ता दुरुस्त करावा एवढी आमची विनंती. आणि याच्या याच्यापेक्षा जे लहान मुलांचे आले ते सर्वसामान्यांना होणारा त्रास याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं, शासनाने याकडे पुरेपूर लक्ष देऊन काम करून घ्यावं, बाकी एवढीच विनंती आहे आमची.
वडगाव कांदळी वडगाव गावात जाणारा जो रस्ता आहे याला आता कमीत कमी चार ते पाच महिने होऊन झालेले आहे आणि फक्त खडी पडलेली आहे. आणि त्या खडीमुळे ते त्यांनी सांगितलं की नंतर एक दोन महिन्यानंतर आम्ही डांबर टाकू, परंतु पावसाच्या अभावी त्यांनी ते लेट केलं. लेट केल्यामुळं तो आमचं जे गैरसोय जाते, आता गैरसोय जे होती प्रवाशांची ती फार अतिशय बिकट आहे. आणि कंत्राटदार जर विचारलं आम्ही की हा कधी बनवता होईल तेव्हा आम्ही बघू, नंतर आम्ही आम्हाला म्हणजे अशी उघडटवाणी उत्तरं देतात. आणि त्याच्यामुळं आता जी गैरसोय होती शाळेतल्या मुलांची, प्रवाशांची, ही फार बिकट झालेली आहे. तरी यांनी लवकर याची दक्षता घेऊन आमचा रोड पूर्ण करावा ही आम्ही विनंती करतो आम्ही.
पी पी डब्ल्यू डीवाल्यांना
आता हा रस्ता पी डब्ल्यू वाल्यांच्या अंडरमध्ये आहे किंवा काय आहे हे त्यांनी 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 स्वतःचं लक्ष देऊन हा हा रस्ता ताबडतोब आम्हाला रिपेअरिंग करून द्यावा, आमची गैरसोय टाळावी ही विनंती करतो आम्ही.
त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. हम्म.
या रस्त्याची एवढी परिस्थिती का सा शाळेच्या मुलांना एवढा त्रास होतो का त्या आंब्याच्या झाडाखाली दर दिवस दहा ते वीस पंधरा सायकली दर दिवस पंक्चर होतात.
आणि मुलं इतकी किलवाणी करतात का रस्त्याने वृद्ध माणसाला सुद्धा चालता तर येत नाही, पण मुलांचं इतका हाल आहेत ना, त्यांचं बघवत नाही साहेब.
किती दिवस झाले असं होतंय?
हे पाच सहा पाच महिने झालेत, पाच सहा महिने झालेले आहेत.
चार पाच चार पाच महिने झाले.
आणि ते म्हणले का दिवाळीत होणार आहे. दिवाळीत तर क- दिवाळी कधी, पुढची दिवाळी का मागची दिवाळी हे नाही सांगितलं.
हो नाही
पण अं, मुलांचं एवढा हाल बघत नाही. लागलं तर प्रत्यक्ष येऊन बघा.
कोरडे साहेब, विचारा पुढचं काही.
अहो, म्हातारी माणसं पडत ठेसा लावू लागू.
पी डब्ल्यू वाल्यांचं काम आहे.
ते पी डब्ल्यू वाल्यांचं एक केंद्र ते कोणचं आहे ते आम्हाला नाही माहिती. आम्ही अडाणी माणसं, आम्हाला काय समजणार आहे. पण या रस्त्याची लवकर दखल घ्यावा ही विनंती करतो.
तो मंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये इतका रोड खराब आहे की तो बघवत नाही. इतकी खडी वर आलेली, सायकलवाली पोर उचलून पडतात त्याच्यावरनं.
चालतंय.
तरी शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या रोडचं काम झालं पाहिजे एवढी आमची नम्र विनंती आहे.
किती दिवस झाले काम नाही झाले असं?
सहा महिने सहा महिने सहा महिने झाले.
प- किती महिने झाले? सहा महिने झाले या रोडची अवस्था आहे अशी खराब, तरी शासनाने लक्ष दिलं पाहिजे अशी आमची नम्रतेची विनंती आहे.
कोणी लक्ष देत नाही.
नमस्कार, मी गौरव पाचपुते. प्रथमतः या ठिकाणी Shivner Prime चे कोरडे साहेब यांचं प्रथमतः या वडगावमध्ये स्वागत करतो, अभिनंदन करतो. कारण आपण या दिलेल्या सूचनेची दक्षता घेतली, आमच्या विनंतीला मान दिला, तुम्ही इथे आले. स्वागत सर, तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांची अतिशय गैरसोय होती, कोणी पडतं, कोणत्या सायकल पंक्चर होतात, वृद्धांची गैरसोय होती. रस्ता आपण पाहतायच कसा आहे काय. सर्व विद्यार्थी या ठिकाणी जमले, शाळा सुटलेली. आता काही काही विद्यार्थी सायकल बोरवाडीमध्ये लावतात आणि पायी पायी इथे येतात. तर हा साईडने ऊस आहे, हे दोन किलोमीटर पायी पायी येतात. संध्याकाळी घरी जायला अंधार पडतो पायी पायी असल्यामुळं, वाघाची भीती आहे. ते सर्व याची दक्षता घ्यायची आहे. हा रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. सहा महिने झाले रस्ता खडी काही टाकलेली, तिथं डांबर नाही, काय नाही, काय नाही, रस्ता असाच पडलेला आहे. आपण रस्त्याची परिस्थिती बघतोय सगळेजण, काय परिस्थिती नेमकी, रस्ता कोणचा आहे, काय कोणी काय ते आम्हाला अजून माहीत नाही. काम तर होत नाही, काम तर असंच बारगळलेलं आहे. हे काम पूर्ण झालं पाहिजे. विद्यार्थ्यांना अतिशय खूप त्रास होतो, हा त्रास याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची.
Bureau chief Ashok Korde, Shivner Prime, Junnar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.